नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदी बालाजी बातमीपत्रात स्वागत. ईद उल फित्रच्या शुभप्रसंगी सर्व मुस्लिम बंधू आणि भगिनींना Hindvi Bana परिवाराच्या वतीने शुभेच्छा. ईद उल फित्रचा हा सण बंधुत्वाची भावना दृढ करतो आणि करुणा आणि दान स्वीकारण्याचा संदेश देतो. मुस्लिम बांधवाच्या आस्थेनुसार उपवास हा विश्वास मजबूत करण्याचा आणि अल्लाच्या जवळ जाण्याचा एक मार्ग मानला जातो. ऐतिहासिक साधू संतांच्या कंधार शहरात हिंदू मुस्लिम बांधव नेहमीच एकमेकांच्या सण उत्सवात सहभागी होऊन एकमेकांना शुभेच्छा देताना पाहण्यात आले आहे. मुस्लिम बांधव रमजानच्या पवित्र महिन्यात एक महिना उपवास ठेवून अल्लाची आराधना करतात. चंद्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम बांधव सामूहिकरित्या ईदची नमाज अदा करून एकमेकांना गळा भेट देऊन शुभेच्छा.
मैं छह जायद तकबीरों के साथ अदा करता हूँ. मैं वास्ते दीगर कामों में भी जो है हम ईदगाह के काम इसमें किए.
के वास्ते दिल को अच्छा, तन को सुथरा, जान को पुरनूर या अय्युहल्लज़ीना।
रमजान ईदच्या निमित्तानं आणि काल झालेल्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांना, भगिनींना खूप खूप शुभेच्छा. रमजान ईद एक पवित्र महिना म्हणून मुस्लिम बांधव पाळतात, भगिनी पण पाळतात. आणि आज ईद आणि काल गुढीपाडवा झाला, हे दोन्ही सण एक दुसऱ्याला हिंदू आणि मुस्लिम एकतेचं प्रतीक असल्याचं दाखवून देणारे दोन सण एकत्रितपणाने आले. त्याबद्दल हिंदू आणि मुस्लिम बंधू भगिनींना माझ्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आज ईदग्यावर आल्याच्या नंतर मुस्लिम बांधवांनी बोरची मागणी केलेली होती. माझ्या अगोदर जफरुद्दीन बाईने ते मंजूर म्हणून सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे ते काही त्या निमित्तानं अडचण राहणार नाही. याशिवाय आणखी काही गोष्टी करायच्या असतील तर निश्चितपणाने बसून विकासाच्या संदर्भात काम केलं जाईल, एवढ्या निमित्तानं सांगतो आणि परत सर्वांना शुभेच्छा देतो.
या पुढे या या.
आज रमजान ईदच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना मी रमजान ईदच्या खूप खूप सदिच्छा देतो. हा ईद आनंदाचा गोडव्याचा सण घेऊन येतोय, भाईचाराचा सण घेऊन येतोय. अशीच भाईचारा अं, टिकून राहावा आणि या रमजान ईदच्या निमित्तानं सर्व माझ्या बांधवांना मी लाख लाख सदिच्छा देतो. अं, एवढी अं, या ठिकाणी.
पवित्र रमजान ईद निमित्त कंधार येथे ईदग्यावर काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वजण या ठिकाणी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या ईद निमित्त तमाम माझ्या कंधार लोहा मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं, भोसीकर परिवाराच्या वतीनं ईदच्या शुभेच्छा देतो. कालच पाडवा झाला. गुढीपाडव्याच्या आणि ईदच्या हा असा एकत्र संयोग या ठिकाणी अनेक वर्षानंतर या ठिकाणी आलेला आहे. दोन्ही सणाच्या निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्य या ठिकाणी दिसून आलं. कंधार हे ऐतिहासिक शहर आहे आणि ही इथली ऐतिहासिक परंपरा जपण्याचं काम इथले सर्व हिंदू मुस्लिम भाऊ बंधू करतात. धन्यवाद, सर्वांना शुभेच्छा.